मुखेड येथील दादासाहेब गायकवाड स्मारकाची दुरवस्था. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खंदे समर्थक आंबेडकर चळवळीचे सरसेनानी दिवंगत माजी खासदार दादासाहेब यांचे स्मारक येवला तालुक्यातील मुखेड येथे मोठ्या थाटात उभे केले, परंतु हे स्मारक गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून अपूर्ण अवस्थेत दिसून येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे खंदे समर्थक आंबेडकर चळवळीचे सरसेनानी दिवंगत माजी खासदार दादासाहेब यांचे स्मारक येवला तालुक्यातील मुखेड येथे मोठ्या थाटात उभे केले, परंतु हे स्मारक गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून अपूर्ण अवस्थेत दिसून येते. येवल्यातील आंबेडकर चळवळीचे युवा पॅन्थर प्रवीण संसारे व सहकाऱ्यांनी येथील प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन मुखेड येथील दादासाहेब गायकवाड यांचे स्मारक दुरुस्त करण्याची मागणी केली असता प्रशासनाने या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने पॅन्थर नेते प्रवीण संसारे व सहकारी मुखेड येथील स्मारकाजवळ बेमुदत आंदोलन करीत या आंदोलनाचे प्रशासन दखल न घेतल्यास आंबेडकरी जनता येणाऱ्या विधानसभेत सत्ताधाऱ्यांना सत्तेतून पाय उतर केल्याशिवाय राहणार नाही असा खणखणीत इशारा यावेळी देण्यात आला. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra.